नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये चालू आहे आणि एक नंबरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सत्तेत असताना त्यांच्या कृपेने नागपूरमध्ये अधिवेशनच रद्दबातल केलं होतं. तुम्हाला आठवत असेल, मुख्यमंत्री नागपूरला जाण्याच्या परिस्थितीत नाहीत म्हणून विधानसभेचं अधिवेशनच त्या काळात रद्दबातल झालं होतं. असे महान मुख्यमंत्री सध्या जरा अडचणीत सापडलेले आहेत. यावेळेला ते मुख्यमंत्री नसताना नागपूरला गेलेत आणि ते नागपुरात विधिमंडळाच्या परिसरात असताना महायुती सरकारने एक घोषणा करून टाकली आहे की मुंबई महापालिकेच्या गेल्या 25 वर्षातल्या घोटाळ्यांचा आणि व्यवहाराचा आणि आर्थिक गडबडीचा तपास घेतला जाणार आहे. त्यासाठी एक SIT नेमून संपूर्ण झाडाझडती घेतली जाणार आहे आणि जो काय अहवाल येईल तो श्वेतपत्रिका म्हणून विधिमंडळासमोर मांडला जाणार आहे. अर्थात ही सूडबुद्धीची कारवाई आहे. तुम्हाला ऑडिटच करायचं असेल तर मग पिंपरी चिंचवडचं पण केलं पाहिजे, मग ते ठाण्याचं पण केलं पाहिजे, ते नागपूरचं पण केलं पाहिजे, ते कोल्हापूर सोलापूर नव्या मुंबईचं पण केलं पाहिजे, असा प्रतिवाद झाला. आम्ही निश्चिंत आहोत, आम्ही कुठलीही चूक केलेली नाही, आम्ही कुठलंही पाप केलेलं नाही, हे सांगायची हिंमत उबाठा शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याकडून आजपर्यंत झालेली नाही. मग विषय दिशा सालियनच्या विषयात SIT नेमली जाण्याचा असो किंवा महापालिकेचं ऑडिट असो किंवा वेगवेगळ्या कोविड काळातल्या घोटाळ्यांचा विषय असो, काय उत्तर दिलं जातं? काल परवा मी ऐकत होतो, उद्धव ठाकरे यांचे कायदेशीर सल्लागार आणि सगळ्यात निकटवर्ती असलेले कायदेतज्ञ अनिल परब म्हणाले की हा विषय तपास करून त्याविषयी क्लीन चिट देण्यात आलेली आहे. CBIने तपास केला आणि क्लीन चिट दिली कुठच्या दिशा सालियन प्रकरणात. पण सूडबुद्धीने ठाकरे परिवाराला सतावण्यासाठीच हा विषय उकरून काढण्यात आलेला आहे. गाडलेली प्रकरणं उकरून काढून ठाकरे परिवाराला त्रास देण्याचा प्रयत्न होतोय असं म्हणताना आपण कुठल्या कुठल्या कबरी सत्तेत असताना खोदल्या होत्या याची आठवणसुद्धा तुमच्या अनिल परबांना नसावी.
याच दिशा सालियन किंवा तुमच्या सुशांत सिंगच्या प्रकरणामध्ये अधिक रंगून रंगून बातम्या देणाऱ्या अर्णब गोस्वामीला तुरुंगात डांबण्यासाठी जे काय कमांडो पाठवले तो तमाशा लोकांना माहिती आहे. पण त्यासाठी प्रकरण कुठचं शोधून काढलं तर तो कोण आर्किटेक्ट होता, त्यांनी आत्महत्या केली, त्याचं जे प्रकरण होतं जे कोर्टाच्या संमतीने तपास पुढे सरकत नसल्यामुळे क्लोज करण्यात आलं होतं, त्याची कबर खोदून तो आरोप अर्णब गोस्वामीवर लावण्यासाठी कोणी कबर खोदायचा उद्योग केला होता? मंत्री त्यावेळेला असलेले अनिल परब विसरले की आपण ती कबर खोदायला पुढे होतो. उद्धव ठाकरे आदेश देत होते आणि आपण कबर खोदत होतो. त्यातून त्या कुठच्या काय ते नाईक काय कोण होता आर्किटेक्ट, तो आत्महत्या करणारा, ती आत्महत्या कोणी उकरून काढली होती? त्या सूडबुद्धीने अशी जुनी प्रकरणं उकरणं यातच 2.5 वर्ष आपण घालवली आहेत हे अनिल परब विसरतात. आणि मग या अशा SIT आणि चौकशा म्हटल्या की त्यांच्या पोटामध्ये गुडगुडायला लागतं. आणि त्यावरून मग चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप अमुक तमुक सुरू झाले. उद्धव ठाकरेंनी तर आम्ही तुमच्याही कुटुंबाच्या मागे SIT लावू वगैरे अशी भाषा केली. आणि त्यावरून मग अर्थात ब्रेकिंग न्यूज, सकाळचे प्रातर्विधी वगैरे सुरू झाले. मुद्दा असा आहे मित्रांनो, या सगळ्यामध्ये अर्थातच महायुतीच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी, मंत्र्यांनी आपापल्या भूमिका मांडलेल्या आहेत. संजय शिरसाट यांच्यासारख्या शिंदे यांच्या अतिशय आक्रमक समर्थकाने सुद्धा हे प्रकरण ठाकरे परिवाराला महागात पडणार अशी पण भाषा केलेली आहे. ती किती महागात पडेल ते बघू. कदाचित धीरज साहूकडून पैसे आणून ती किती महागाई ठाकरे परिवार सोसून दाखवेल, कारण सध्या काँग्रेसची आणि त्यांची दोस्ती आहे. पण मुद्दा असा आहे की या विषयावर म्हणजे मुंबई महापालिकेच्या गैरकारभाराबद्दल, आर्थिक घोटाळ्याबद्दल जी SIT नेमली आहे तिच्याकडे जे काम सोपवलेलं आहे त्या कामाविषयीची चर्चा फार झाली नाही, सूडबुद्धीची चर्चा खूप झाली. मला वाटतं उदय सामंत जे नगरविकास खात्याचा अतिरिक्त भार वगैरे आहे त्यांनी एक त्याच्यात सांगितलं की 97 नंतरच्या काळात मुंबई महापालिकेच्या कारभाराची चौकशी होणार आहे, ऑडिट केलं जाणार आहे. आणि 1997 नंतरच का हा प्रश्न कोणीही दिवट्याने उलटा विचारला नाही. ही बाब नाही नाही शिवसेना सत्तेवर असतानाचा काळ, शिवसेना सत्तेत किती काळ होती? शिवसेनेचा जीव मुंबई महापालिकेच्या तिजोरीत अडकलेला आहे. शिवसेनेचा प्राण हा महापालिकेच्या तिजोरीच्या पिंजऱ्यातल्या पक्षामध्ये अडकलेला आहे. ही भाषा बोलणारेच आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शिवसेना उबाठा यांच्या संरक्षणार्थ धावून आलेले आहेत. पण मुंबई महापालिका किंवा मुंबई महापालिकेचा आर्थिक व्यवहार म्हणजे शिवसेनेचा आर्थिक जीव आहे, प्राण आहे, हे सांगितलं गेलं ना. मग ते फक्त 1997 पर्यंतच आहे. 1997च्या आधी मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता नव्हती का? आता आणखीन एक भाग बघण्यासारखा आहे की इतकी तावातावात तुम्ही काय ते चौकशी आणि तपास करायला, ऑडिट करायला निघालाय, पण या सगळ्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या महापालिकेतल्या, मुंबई महापालिकेतल्या सत्तेतला भागीदार तर भारतीय जनता पक्षच होता. मग तुम्ही काय तेव्हा झोपला होता का वगैरे प्रश्न विचारण्यापर्यंत गेले. पण कोणाही एका दिवट्याला आठवत नाही की बाबा रे, 1997 साली मुंबई महापालिकेचा कारभार शिवसेनेने हाती घेतला नव्हता. त्याच्याही 12 वर्ष आधी मुंबई महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात गेली. शिवसेनेची अनिर्बंध सत्ता किंवा निरंकुश सत्ता महापालिकेमध्ये 1986 साली गेलेली आहे. राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेचा विक्रमी विजय जो काँग्रेस पक्षाला मिळाला 415 खासदारांचा, त्याच्यानंतर 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यातही शिवसेनेचा मुंबईत धुव्वा उडालेला होता. काँग्रेस जिंकली, किंबहुना काँग्रेस फक्त मला वाटते छगन भुजबळ निवडून आले 85ला, आणि त्यानंतर 2-2.5 महिन्यात मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्या. त्याच्या आधी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दत्ता सामंत आणि गिरणी संप यांच्यासमोर शिवसेना आपल्या बाले किल्ल्यात सुद्धा जमीनदोस्त होऊन गेली होती. पण लोकसभेनंतर अवघ्या 5-6 महिन्यात मुंबई महापालिकेची जी निवडणूक झाली ती शिवसेनेने स्वबळावर लढवली आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना निवडून आली. बघता बघता शिवसेनेचे जवळपास सगळे शाखाप्रमुख हे त्या एका निवडणुकीने नगरसेवक होऊन गेले. तेव्हा शिवसेना महापालिकेत सत्तेवर आली ती 25 वर्षापूर्वी आली नाही, 38 वर्षापूर्वी आली, 1985 साली, आणि आत्ता 2023 आहे.
मग 1997 नंतरच्याच कारभाराचं ऑडिट करायचं ही काय भानगड आहे? सूडबुद्धीत जर वागायचं असेल शिंदे सरकारला, महायुती सरकारला शिवसेनेच्या विरोधात सूडबुद्धीने वागायचं असेल तर मग 1985 पासूनच्या कारभाराचं ऑडिट केलं पाहिजे. तसं काय होताना दिसत नाही. एकदम 1997, 1985 पासून 1992 पर्यंत मुंबई महापालिकेत 7 वर्ष सलग शिवसेना सत्तेत होती आणि शिवसेनेचेच महापौर एकामागून एक होत होते. त्या 7 वर्षाच्या काळात छगन भुजबळ हे सुरुवातीचं वर्ष आणि शेवटचं वर्ष असं 2 वेळा महापौर झाले. त्यानंतर दत्ता नलावडे वगैरे वगैरेच, रमेश प्रभू वगैरे काय ते झाले. पण मुद्दा असा आहे की जर 38 वर्ष किंवा 37 वर्ष सलग शिवसेनाच मुंबई महापालिकेच्या सत्तेत होती तर ऑडिट 97 वर्षा 1997 नंतरचं का, किंवा आधीच्या 12 वर्षात शिवसेनेला या ऑडिटमधून सूट का दिलेली आहे? आणि कडीचा मुद्दा मित्रांनो तो असतो. बातमी सगळी तिथेच असते, पण ती बातमी ज्यांना कळत नाही ते हातात कॅमेरे आणि बूम घेऊन धावत असतात आणि वाटेल ते हगलं पादलं तुमच्या आमच्या घरापर्यंत टीव्हीच्या चॅनेलवरून पाठवत असतात. 1997 साली काय झालं होतं असं की त्यानंतरची 25 वर्ष मोजायची आणि आधीची 12 वर्ष सोडून द्यायची. तर त्याचं कारण असं आहे की 1991 साली, 90 साली दुसऱ्यांदा महापौर भुजबळ झाले आणि ती मुदत संपल्यानंतर दिवाकर रावते हे महापौर झाले. त्यावेळेला महापालिकेची मुदत 2 वर्ष वाढवली होती आणि त्यामुळे वाढलेल्या मुदतीचं शेवटचं वर्ष दिवाकर रावते हे महापौर झाले. आणि त्याच वेळेला मुंबई महापालिकेची निवडणूक झाली 1992च्या जानेवारीमध्ये. आणि त्यापूर्वी छगन भुजबळ हे शिवसेनेच्या 15-16 आमदारांना घेऊन बाहेर पडले आणि काँग्रेसमध्ये सहभागी झाले. आणि त्यानंतर आलेली 92ची महापालिका निवडणूक मला वाटते जानेवारी फेब्रुवारी अशी काहीतरी झाली होती आणि त्यामध्ये भुजबळ अतिशय आघाडीवर होते.
मला वाटतं 91मधली गोष्ट आहे. तर त्यावेळेला रामदास आठवले यांच्या RPA आणि काँग्रेस यांच्या मदतीने मुंबई महापालिका शिवसेनेच्या हातून काँग्रेसने हिसकावून घेतली होती आणि पहिला महापौर RPAचे नेते चंद्रकांत हांडोरे यांना मुंबईचा महापौर बनवण्यात आलं होतं आणि त्यांची मुदत संपल्यावर प्रभावळकर म्हणून मॅडम होत्या काँग्रेसच्या, त्या प्रभावळकर ह्या सामंत प्रभावळकर मला वाटतं, त्या प्रभावळकर ह्या मुंबईच्या महापौर झाल्या होत्या. ही 2 वर्ष सोडली, कारण प्रभावळकर यांच्यानंतर शिवसेना सत्तेत आली होती 95मध्ये आणि त्यानंतर मला वाटतं मिलिंद वैद्य हा माहीमचा तरुण नगरसेवक शिवसेनेचा महापौर झाला आणि त्यानंतर सलग शिवसेनेचे महापौर मुंबई महापालिकेत येत राहिले. त्यामुळे 97मध्ये शिवसेना पहिल्यांदा सत्तेत आली नाही. 95 पासून, 1995 पासून अगदी आत्ताची महापालिका विसर्जित होण्यापर्यंत सलग शिवसेनेच्याच हातात सत्ता राहिली आहे. मग ऑडिट करताना फक्त 97 नंतरचं का ह्याचं उत्तर शोधावं लागतं आणि त्याचं उत्तर उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष होणं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली 1997ची मुंबई महापालिका निवडणूक पहिल्यांदा लढवली गेली हे लक्षात घेतलं पाहिजे. बाळासाहेबांनी राज्यात रिमोटने जे शिवसेना भाजप युतीचं सरकार चालवलेलं होतं त्यानंतर त्यांनी मुंबई महापालिकेची जबाबदारी आणि एकूणच शिवसेनेच्या संघटनात्मक कामाची जबाबदारी उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवली. ते 1997चं वर्ष होतं, जेव्हा महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये, पक्षाच्या अधिवेशनामध्ये राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना कार्याध्यक्ष करण्याचा प्रस्ताव मांडला आणि तो सर्वानुमते मंजूर करण्यात आला. त्यानंतर शिवसेनेची संघटना आणि मुंबई महापालिकेचा कारभार हा एक प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याकडे आला. त्यामुळे 1997 नंतरच्या मुंबई महापालिका कारभाराचं ऑडिट याचा अर्थ उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेमध्ये आपल्या अधिकारात ज्या ज्या काय उचापती करून ठेवल्यात त्याचं ऑडिट करायचे. पण 97 पासून अलीकडे 85 पासून 97 पर्यंत 12 वर्षापैकी 2 वर्ष सोडली तर 10 वर्ष महापालिकेची सत्ता शिवसेनेकडेच होती.
पण तेव्हा शिवसेनेचा कारभार बाळासाहेबांच्या इशाऱ्यावर आणि आदेशावर चालत होता, तर त्याची चौकशी एकनाथ शिंदे सरकार करणार नाहीये, लक्षात घ्या. 85 पासून 22 पर्यंत महापालिका होती आणि त्यातली मधली 12 वर्ष, सुरुवातीची 12 वर्ष शिंदे सरकार ऑडिट करणार नाहीये, ही बातमी आहे. शिवसेना सलग सत्तेत असतानाची चौकशी आणि ऑडिट करायचं असेल तर 1985 पासून करावं लागेल, पण ते करण्याचा निर्णय झालेला नाही. ऑडिट करण्याचा जो निर्णय आहे किंवा जी मर्यादा आणि अजेंडा ठरवून दिलेला आहे तो 1997 नंतरचा आहे. 1997 ते 2022 या 25 वर्षाचा कारभार शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरे यांचा आहे, कार्याध्यक्ष म्हणून आहे, पक्षप्रमुख म्हणून आहे, मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आहे. आणि जी SIT Mumbai महापालिकेच्या कारभाराचं ऑडिट करायला नेमलेली आहे तिच्या समोरचा अजेंडा लक्षात घ्या. हा अजेंडा थेट उद्धव ठाकरे यांना टार्गेट करणारा आहे. पण ना अनिल परब वगैरेंसारखे महान कायदे तज्ज्ञ आणि उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती त्याच्यावर पिनपॉईंट करून उद्धव ठाकरे यांच्यावर सूडबुद्धीने हे ऑडिट बसवलं गेलं असं म्हणू शकले ना एकापेक्षा एक विद्वान शोधपत्रकार त्यावर्षी याविषयी एक शब्दाने बोलू शकले. सगळी बातमी ह्या एका पॉईंटवर आहे. ऑडिट 1997 नंतरच्या महापालिका कारभाराचं आहे, कारण 1997 नंतरच उद्धव ठाकरे हे अधिकृतपणे <clears throat> महापालिकेच्या कारभारात लुडबुडायला लागले. त्यांचे जे जे तत्कालीन निकटवर्ती आहेत त्या प्रत्येकाचं ऑडिट यातून होणार आहे. आणि विसरू नका मित्रांनो, यशवंत जाधव असोत, राहुल शेवाळे असोत, असे अनेक जण त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचेच निकटवर्ती म्हणून अतिशय मलईदार पदावर येऊन बसले. एकापाठून एक अनेक वर्ष बसले. कोणी डायऱ्या लिहिल्या, कोणी घड्याळं दिली, काय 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 ते सगळं येईल, पण ते 1997 नंतरचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे सरकारने किंवा महायुती सरकारने हे प्रकरण ऑडिटकडे देताना सरळ सरळ पक्षप्रमुख, माजी पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, उबाठा सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलेलं आहे. पण त्यावर कोणीही चार शब्दाची चर्चा केलेली नाही किंवा बातमी दिलेली नाही आणि म्हणूनच ते इथे उकरून काढणं मला भाग पडलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.